नमस्कार मंडळी, आज आपण 1 लिटर दुधापासून मऊसूद दाणेदार असा खवा बनवण्याची एकदम सोपी पद्धत बघणार आहोत. पद्धत तीच आहे, फक्त त्याच्यामध्ये भरपूर अशा छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि एक अशी ट्रिक सांगितलेली आहे जेणेकरून खवा जो आहे तो दाणेदार तर होईलच, पण त्यासोबत 1 लिटर दूध फक्त 15 मिनिटांमध्ये तुम्ही त्यापासून खवा बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे कढईमध्ये मी 1 लिटर फुल फॅट मिल्क घालून घेतलेलं आहे. त्यातलं 1 कप मिल्क मी सुरुवातीला काढून ठेवलेलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतरून गॅस मिडियम करून अशाच 1 ते 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतरून गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवून हे दूध आपल्याला असंच आटवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. खवा चांगला आणि लवकर तयार व्हावा यासाठी काय करायचं, आपण जे दूध आटवण्यासाठी भांडं घेणार आहोत ते पसरट घ्यायचं आहे आणि शक्यतो जाड बुडाचं घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, खवा आपला खाली चिकटत नाही आणि त्याची टेस्ट खूप छान येते. चला, दूध आटवण्यासाठी ठेवलेलं आहे तोपर्यंत इथे काय करायचं, एका बाउलमध्ये 1 कप दूध पावडर घेतलेली आहे आणि त्याच कपाने मोजून 1 कप दूध घेतलेलं आहे, जे की मी सुरुवातीला म्हटलं होतं बाजूला काढून ठेवलं आहे ते. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं दूध करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, गरम वगैरे करून घेतलेलं नाही आहे. थंड पाण्यामध्ये दूध पावडर मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, एकसारखी स्लरी तयार होते. इथे बघू शकता मीडियम गॅसवरती आपण जे दूध आटवण्यासाठी ठेवलेलं होतं ते व्यवस्थित आटलेलं आहे. याच्यावरती सायचा लेअरसुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे सगळे जे दूध पावडर मिक्स केलेलं होतं ते दूध याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा काय करायचं, फुल गॅस करायचा आणि 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. उकळी मात्र दुधाला काढत असताना आपण जे हलवण्यासाठी उलातणे किंवा पळी घेणार आहोत ते एकसारखी हलवत राहायचे आहे. म्हणजे जे आपलं दूध आहे ते कढईला वरपर्यंत लागणार नाही आणि मधून अधून या पद्धतीने साईडचं जे दूध चिकटलेलं असतं ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे जाड लेअर तयार होणार नाही. मस्तपैकी सगळं दूध एकसारखं घालून एक 10 मिनटं या पद्धतीने आटवून घ्यायचं आहे. बघू शकता थोडासा घट्टसरपणा यायला तयार झालेला आहे, दाणेदार टेक्स्चर आलेला आहे आपल्याला दुधाला. त्यानंतर पुन्हा मीडियम गॅसवरती थोडा वेळ आटवून घ्यायचा आहे आणि परत एक 5 मिनटं फुल गॅस करून या पद्धतीने उकळी करून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवायचा आहे. तुम्ही ज्यावेळी फुल गॅस कराल त्यावेळी अजिबात हात थांबता कामा नये, एकसारखा हात हलवत आपल्याला हे दूध जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्या जरी आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. इथे बघू शकता 10 ते 15 मिनटं फुल टू मीडियम गॅसवरती दूध आटवल्यानंतर या पद्धतीने कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पुन्हा 1 चमचा तूप ॲड करून घेणार आहोत. तुपाने या खव्याला टेस्ट खूप छान येते आणि थिकनेससुद्धा. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. या कन्सिस्टन्सीचं बॅटर झालं की आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, अजिबात फुल वगैरे करायची नाही आहे, नाहीतर आपला खवा जो आहे तो खाली लागू शकतो. बघू शकता उलटण्याने हलवल्यानंतर मध्यभागी गोळा होतोय, अजिबात पसरत वगैरे नाही आहे. या पद्धतीने न पसरता एकदम परफेक्ट गोळा तयार झाला की समजायचा आपला खवा रेडी आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायचा आहे. बघू शकता किती मस्तपैकी दाणेदार पांढरा शुभ्र खवा बनून तयार आहे.
आता सणावाराचे दिवस सुरू झाले, तिथून पुढे सुद्धा दिवाळी येते, भरपूर असे सण येतात. मग अशा वेळी आपण भरपूर मिठाया बनवतो किंवा गणपतीत सुद्धा तुम्ही ह्या खवा बनवून ठेवू शकता आणि याच्यापासून मोदक म्हणा किंवा पेढा म्हणा अशा भरपूर मिठाई आपण खव्यापासून बनवत असतो. चला तर मग या सणावाराला खवा अगदी शुद्ध पद्धतीने तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच रुचकर रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.